या मतदारसंघामध्ये मला आता विजयाला काही फार अडचण आहे असं वाटत. जी माणसं राष्ट्रवादीवर काँग्रेसवर टीका करत होती तीच माणसं आज त्या कळपामध्ये गेले. ते म्हणणार आहेत माझा हात स्वच्छ आहे. ते किती स्वच्छ आहे ते प्रचाराच्या वेळी आपण सांगू, सभा होतील त्यावेळी सांगितलं जाईल. तिने त्यांच्याकडनं जो हल्ला होईल त्याला प्रतिहल्ला तेवढ्याच ताकदीने केला जाईल. प्रचार कुठल्या थराला जाणार आहे हेही मला माहित आहे, कारण या निवडणुकीचा प्रचार ही पातळी सोडून होणार आहे. तुम्ही म्हणणार सदाभाऊ हे तुम्हाला कसं माहिती, पहिल्या निवडणुकीत आम्ही तसंच केलेलं होतं, त्यामुळे मला सगळं माहित आहे. आणि त्यामुळे हाही प्रचार कुठल्या थराला कसा जाणार आहे मला माहित, पण मी एवढं सांगतो की तिने कुणाचे कपडे काढायचा जर प्रयत्न केला तर त्यांचा लंगोटा सुद्धा काढला जाईल. ह्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा आपण जशाच तसं उत्तर दिलं. त्यामुळं ते मग साजूकपणाचा किती आव्हान ती त्याचा बुरखा कसा फाडायचा मी बघतो. त्यांनी प्रचाराची पातळी राखली आपण राखू, त्यांनी सोडली आपण सोडू, त्याला काही पर्याय नाही. कारण आम्ही बहुजन समाजातली पोर आहे. बहुजन समाज हा कुणासमोर वाकणारा नाही, मोडणारा नाही. आणि म्हणून सगळ्या बहुजन समाज सर्व 18 पगड जातीच्या लोकांना आपल्याला या मतदारसंघामध्ये एकत्रित करून आपण प्रचाराचं खऱ्या अर्थानं रान या ठिकाणी आपण तयार करायचं आहे. मी बारामतीला निघालूया, रेड्याच्या तोंडातून वेद वधवून घ्यायला. आता आपल्याला त्यांना विचारावं लागेल, ज्या रेड्याच्या तोंडातनं तुम्ही वेद वधवून घ्यायला निघालेला होता त्या रेड्याचं शिपूट कधी धरलं याचं उत्तर आम्हाला तुम्ही द्यावं लागेल. या जाधव.